भाजप महाराष्ट्रातून हद्दपार होताना दिसत आहे. शरद कोळी. लोकसभा निवडणुकीत सोलापूरसह महाराष्ट्र अनेक ठिकाणी भाजपला उमेदवार भेटत नाहीत. काही भाजपचे बांडगुळं, भाजपच्या तुकड्यावर जगणारी भुंकणारी कुत्री नेते मंडळी उद्धव ठाकरेंना शिल्लक सेना म्हणून हिणवत होते. भाजप महाराष्ट्रातून हद्दपार होत असताना दिसत आहे. भाजपने आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीने जोगवा मागितला जातो त्या पद्धतीने दारोदारी जाऊन भाजप उमेदवारीची भीक मागण्याचं काम चालू आहे. त्यामुळं भाजप महाराष्ट्र शिल्लक राहिलेली नाही. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह नितेश राणे यांची डेट संपलेली आहे. कचऱ्याच्या डब्यात त्यांना जमा करण्याची वेळ आलेली आहे. भाजपने त्यांना वापरून वापरून त्याचा चक्काचूर केलेला आहे. ते आता बिनकामाचे राहिलेले आहेत. भाजपने राणे कुटुंबियांना उमेदवारी दिली तर डिपॉझिट जप्त होईल म्हणून भाजपने अगोदरच रान ओळखून घेऊन बाजूला केले आहे. घोडा आणि मैदान जवळच आहे नितेश राणे, लवकरच तुला कळेल कोण आता आत जाणार, कोण बाहेर जाणार. लोकसभा निवडणुकीत भाजपची सत्ता जाणार आहे. भाजप या देशातून तडीपार होणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारखे भुंकणारे कुत्र्यांसह भ्रष्ट धोकेबाज जेलमध्ये घातल्याशिवाय महाविकास आघाडीचे नेते गप्प बसणार नाहीत.
नारायण राणेंच्या उमेदवारीवरून देखील अ, मोठा खल सुरू आहे. त्यांना उमेदवारी मिळेल की नाही अशी परिस्थिती आहे. काय वाटतंय, राणेंना डावललं जाऊ शकतं?
मुळामध्ये नारायण राणे आणि नितेश राण्याची डेट संपलेली आहे. ती आता कचऱ्याच्या डब्यामध्ये त्यांना जमा करायची वेळ आलेली आहे. त्यांना आता भाजपनं वापरून वापरून त्यांचा चक्काचूर केलेला आहे. ते आता बिनकामाचे राहिलेले आहेत. त्याच्यामुळं भाजपला माहीत आहे की राणे कुटुंबाला जर उमेदवारी दिली तर हाय ही डिपॉझिट देखील जप्त होईल, म्हणून भाजपनं अगोदरच रान ओळखून घेतलेलं आहे आणि राण्यांना बाजूला केलेलं आहे.
अ, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल ईडीनं अटक केलेली आहे. त्यानंतर ती नितेश राणे यांनी ट्विट केलेलं आहे, आज मफलरवाला अंदर गया, जल्दी ही गले का पट्टावाला भी अंदर जाएगा, असं म्हणत अ, उद्धव ठाकरेंना कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न दिसतोय. काय नेमकं त्यांना उत्तर असणार?
घोडा आणि मैदान जवळच आहे नितेश राणे, लवकरच तुला कळेल कोण आत जाणार आणि कोण बाहेर जाणार. लोकसभेमध्ये देखील भाजपची सत्ता जाणार आहे. भाजप या देशातून तडीपार होणार आहे आणि लवकरच महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारखी भुकणारे कुत्र्यास सगळेच भ्रष्ट धोकेबाज या सर्वांनाच जेलमध्ये घातल्याशिवाय महाविकास आघाडीचे नेते मंडळी गप्प बसणार आहे आणि त्याच्यातला पहिला नंबर ही नितेश राण्याचा आणि नारायण राण्याचा लागेल.
ठीक.
ते सोलापूर लोकसभेचं काँग्रेसकडून आणि इंडिया आघाडीकडून प्रणिती शिंदे यांची उमेदवारी काल जाहीर झालेली आहे. भाजपाकडून मात्र अद्याप उमेदवार जाहीर नाही. काय एकंदरीत परिस्थिती वाटते?
खरं तर आज सांगायला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी उमेदवार भेटत नाहीत. काय भाजपचे बांडगोळे, तुकड्यावर भाजपच्या जगणारे भुकणारे काय नेते मंडळी उद्धव साहेबांना शिल्लक सेना शिल्लक सेना म्हणून असे हिनवत होते, परंतु आज शिल्लक सेना आहे का भाजप महाराष्ट्रातून हद्दपार होताना दिसत आहे. हे भाजपनं आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, कारण भाजपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सगळे जाहीर झालेले आहेत आणि भाजपला अजून उमेदवार देखील मिळत नाही. भाजप जोगवा ज्या पद्धतीनं मागितला जातो त्या पद्धतीनं दारोदारी जाऊन उमेदवाराची भीक मागण्याचं काम भाजपचं चालू आहे. भाजपला सध्या उमेदवार मिळत नाही, त्याच्यामुळं भाजप महाराष्ट्रात शिल्लक राहिले का नाही त्यांनी आता आत्मपरण करण्याची गरज आहे.
नितेश राणे यांचा आरोप आहे की लिकर स्कॅम जो दिल्लीत झाला त्याचा आणि उद्धव ठाकरेंचा काय संबंध आहे. अरविंद केजरीवाल यांची भेट देखील त्यांनी घेतली होती, त्यामुळे लिकर स्कॅमचा आणि मातोश्रीचा काय संबंध असं ते विचारतायत, त्यांना काय उत्तर असणार आहे?
मुळामध्ये ही प्रश्न विचारायचा अधिकारी या दारुड्या नितेश राण्याला अजिबात नाही, कारण नितेश राण्यासह त्याचं संपूर्ण कुटुंब नशामध्ये डुबलेलं आहे. त्याच्यामुळं वेळोवेळी यांनी चुकीच्या पद्धतीनं कायद्याचा गैरवापर करून, पदाचा गैरवापर करून अनेक घोटाळे केलेले आहेत. हे नशेमध्ये दारू पिऊन, गांजा पिऊन, आपू चरस मारून ही अशा पद्धतीनं बोलत आहे, याला बिलकुल अधिकार नाही. उद्धव साहेब सुसंस्कृत आणि सरळ मार्गी माणूस आहे, त्याच्यामुळे उद्धव साहेबांवरती बोलायचा नितेश राणेला बिलकुल देखील अधिकार नाही. लवकरच कळेल की भ्रष्टाचारी कोण आहेत. सरकार भाजपचं गेल्यानंतर ज्यावेळेस महाविकास आघाडीचे सरकार येईल त्यावेळेस ह्या कोकणातल्या कोंबड्यापासूनच सुरुवात होईल, जेलमध्ये टाकायचं काम हे तिथूनच होईल.